नमस्कार बालमित्रांनो, गप्पा गोष्टी कविताच्या आजच्या भागात मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजची गोष्ट आहे परंपरेची बरं का. एक राजा होता, त्याने एक महाल बांधायचं ठरवलं. त्याच्या मंत्र्याने एक सुंदर जागा शोधून काढली. ती जागा राजा बघायला गेला, पण त्याला त्या जागेच्या जवळच एक शेतकऱ्याची झोपडी दिसली. राजाने विचार केला, ही झोपडी जर काढून टाकली तर इथे किती छान महाल बांधता येईल. राजाने त्या शेतकऱ्याला बोलावलं आणि तो शेतकऱ्याला म्हणाला, मी तुला खूप पैसे देतो, पण तू ही झोपडी इथून सोडून दे. शेतकरी म्हणाला, महाराज मला क्षमा करा, मी ही झोपडी सोडू शकत नाही. राजा म्हणाला, तू किती मूर्ख आहेस, मी तुला एवढे पैसे देतो आहे जेवढे तू तुझ्या पूर्ण आयुष्यात आतापर्यंत कधीही बघितलेले नसशील, तरीही तू झोपडी का सोडत नाहीस? यावर तो शेतकरी म्हणाला, महाराज ही जागा माझ्या वाडवडिलांची आहे. माझ्या वडिलांचा जन्म इथे झाला, माझाही इथेच झाला आणि माझ्या मुलाचाही जन्म याच झोपडीत झाला. ही झोपडी माझी परंपरा आहे. पैसे माझ्या आठवणीचे मोल चुकवू शकत नाही. राजाला शेतकऱ्याचं त्याच्या परंपरेवरचं प्रेम बघून खूप आनंद झाला. त्याने झोपडीजवळच महाल बांधायचं ठरवलं. तो महाल बांधणं झाल्यानंतर राजा सगळ्यांना सांगायला लागला, माझ्या महालात सौंदर्य आहे आणि या बाजूच्या झोपडीत परंपरा आहे. यातून मित्रांनो आपण हेच शिकायचं की आपल्या ज्या परंपरा आहेत, रूढी आहेत, त्या गरजेपुरत्या आपण कायम पाळायलाच हव्यात. अशाच गोष्टी ऐकण्यासाठी गप्पा गोष्टी कविताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.